नमस्कार रसिक हो, कसे आहात तुम्ही सगळे? कवितांचे माहेरघरमध्ये मी नंदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी सादर केलेल्या कवितांना तुम्ही जे भरभरून प्रतिसाद देताय तो असाच देत राहा. व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आज मी तुमच्यासमोर सौ varsha sawant यांची एक सुंदर अशी कविता घेऊन आले. कविता खूप अप्रतिम आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. कवितेचं नाव आहे प्रेम फक्त प्रेम असतं. चला तर मग आपण सुरुवात करूया. प्रेमाला नाही रंग, प्रेमाला नाही रूप, ते एक आहे वेगळेच स्वरूप. प्रेमाला नाही रंग, प्रेमाला नाही रूप, ते एक आहे वेगळेच स्वरूप. प्रेम आहे अबोल पण नाही मुके, प्रेम दिसते शांत पण नाही रुके. प्रेम आहे अबोल पण नाही मुके, प्रेम दिसते शांत पण नाही रुके. प्रेमाने जपायची असतात नाती गोती, प्रेमाने जपायची असते अखंड प्रीती. प्रेमाने जपायचे असतात नाती गोती, प्रेमाने जपायची असते अखंड प्रीती. प्रेम मागून मिळत नाही, प्रेम हिसकावून घेता येत नाही. प्रेम प्रेमानेच मिळते, प्रेम प्रेमानेच वाढते. प्रेम मागून मिळत नाही, प्रेम हिसकावून घेता येत नाही. प्रेम प्रेमानेच मिळते, प्रेम प्रेमानेच वाढते. प्रेमाला नाही आकार उकार, प्रेम आहे फक्त निर्विकार. प्रेमाला नाही आकार विकार, प्रेम आहे फक्त निर्विकार. प्रेम करायचे निस्सीम देहभान झोकून, प्रेम तेवत ठेवायचे जीव प्राण ओतून. प्रेम करायचे निस्सीम देहभान झोकून, प्रेम तेवत ठेवायचे जीव प्राण ओतून. प्रेमाला कळत नाही राग, प्रेमाला कळत नाही गेम, प्रेमाला फक्त करते प्रेमच प्रेम. प्रेमाला कळत नाही राग, प्रेमाला कळत नाही गेम, प्रेमाला फक्त कळते प्रेमच प्रेम. प्रेम तोलता येत नाही, प्रेम मोजता येत नाही, प्रेम फक्त भरभरून करता येतं. प्रेम तोलता येत नाही, प्रेम मोजता येत नाही, प्रेम फक्त भरभरून करता येतं. प्रेम दुःखाची फुंकर आहे, प्रेम सुखाची झालर आहे. प्रेम दुःखाची फुंकर आहे, प्रेम सुखाची झालर आहे. प्रेम अश्रूंवर मात आहे, प्रेम हसूची साथ आहे. प्रेम अश्रूंवर मात आहे, प्रेम हसूची साथ आहे. प्रेम आहे एक सर्वात किमती खजाना, प्रेम आहे एक सौंदर्याचा दागिना. प्रेम आहे एक सर्वात किमती खजिना, प्रेम आहे एक सौंदर्याचा दागिना. प्रेम पाण्यात बुडत नाही, प्रेम अग्नीत जळत नाही. प्रेम पाण्यात बुडत नाही, प्रेम अग्नीत जळत नाही. प्रेम फोडल्याने फुटत नाही, प्रेम मरणाने मरत नाही. प्रेम फोडल्याने फुटत नाही. प्रेम मरणाने मरत नाही. प्रेम आहे अमर मनामनात बसलेलं. प्रेम आहे सुगंधी फुलाप्रमाणे दरवळलेलं. प्रेम आहे अमर मनामनात बसलेलं. प्रेम आहे सुगंधी फुलाप्रमाणे दरवळलेलं. जे वाटून संपते ते नाशवंत असतं. जे वाटून संपतं ते नाशवंत असतं, पण जे वाटूनही संपत नाही ते अमर प्रेम असतं. पण जे वाटूनही संपत नाही ते अमर प्रेम असतं. आईचं प्रेम म्हणजे वात्सल्याची माया. वडिलांचं प्रेम म्हणजे वटवृक्षाची छाया. आईचं प्रेम म्हणजे वात्सल्याची माया. वडिलांचं प्रेम म्हणजे वटवृक्षाची छाया. जो प्रेम करतो त्यालाच ते कळतं. जो प्रेम वाटतो त्यालाच जग जिंकता येतं. जो प्रेम करतो त्यालाच ते कळतं. जो प्रेम वाटतो त्यालाच जग जिंकता येतं. कविता कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन कवितेसह. तोपर्यंत काळजी घ्या.